नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय saam TV. आमच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, स्वप्नातलं घर कुणाला नको असतं आणि तुमचं हेच स्वप्नातलं घर जर तुम्हाला खिशाला परवडेल अशा किमतीत जर तुम्हाला मिळालं तर सोन्याहून पिवळं नाही का? आणि तुमचं हेच घराचं आणि स्वप्नातलं घर तुम्हाला मिळवून देण्यासाठी, तुमचं घराचं स्वप्न साकार करण्यासाठी गौरीविनायक बिल्डर्स आणि डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड ही गृहनिर्माण संस्था अतिशय तत्पर अशी आहे आणि याच गृहनिर्माण संस्थेविषयी आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आमच्या साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत Gaurivinayak builders and developers private लिमिटेडचे संचालक शुभम गायकवाड सर. सरांचं स्वागत करूया. शुभमजी, स्वागत तुमचं.
Thank you, thank you. Welcome to you also.
सरांशी आपण चर्चा करणार आहोत. तसंच या गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून तुम्ही स्वतःचं घर कसं साकारू शकता हे आपण जाणून घेणार आहोत. त्याच्या विविध प्रोजेक्ट्सविषयी आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी या संस्थेविषयी थोडक्यात त्यांची ओळख करून देते. गेल्या 35 वर्षांपासून Gaurivinayak builders and developers private limited he company ही बांधकाम क्षेत्रात कार्यरत आहे. Gaurivinayak builders and developers private limited ही संस्था श्री संजय अनंत गायकवाड यांनी सन 1997मध्ये स्थापन केली. बांधकाम व्यवसायासाठी लागणारं साहित्य विकासकांना पोहोचवणारे सप्लायर ते एक यशस्वी बिल्डर हा श्री संजय गायकवाड यांचा प्रवास अतिशय कौतुकास्पद असा आहे. पैसा आणि वेळ याचं अचूक नियोजन आणि गुंतवणुकीच्या जोरावर जसजसा काळ बदलत गेला तसतसं व्यवसायाचं स्वरूपसुद्धा बदलत गेलं. नवीन युगाच्या मागणीनुसार योग्य वेळी योग्य ते बदल करून सन 1998 ते 2024 दरम्यान 6500हून अधिक घरं गौरीविनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सनं ग्राहकांना प्रदान केलेली आहेत. सरासरी 1 कोटी चौरस फुटांपेक्षाही अधिकचं बांधकाम या गृहनिर्माण संस्थेनं केलेलं आहे. तसंच श्री संजय गायकवाड हे स्वतः गरिबीतून वर आलेत आणि त्यामुळेच सर्वसामान्यांना परवडतील अशी घरं देण्यावर त्यांचा अधिक भर असतो. अगदी निम्न मध्यमवर्गीय, मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय या सगळ्यांना घराचं स्वप्न साकार करण्यासाठी या गृहनिर्माण संस्थेनं मदत केलेली आहे. तसंच राष्ट्रीयकृत बँकांचं गृहकर्ज सुविधा देखील या संस्थेमार्फत पुरवलं जातं. आता श्री संजय अनंत गायकवाड यांचे सुपुत्र देखील त्यांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून श्री गौरीविनायक बिल्डर्स आणि डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेडचं कामकाज अतिशय हिरिरीने पाहतात. कुमार शुभम संजय गायकवाड हे पेशानं आर्किटेक्ट आहेत. तसंच त्यांनी IIM लखनौमधून बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन सुद्धा केलेलं आहे. आज त्यांच्याकडनं आपण या गृहनिर्माण संस्थेविषयी जाणून घेणार आहोत, म्हणजेच श्री गौरीविनायक बिल्डर्स आणि डेव्हलपर्स या संस्थेविषयी जाणून घेणार आहोत आणि त्यांच्या विविध प्रकल्पांविषयी सुद्धा जाणून घेणार आहोत. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया.
शुभम, तुमचं पुन्हा एकदा साम टीव्हीच्या स्टुडिओमध्ये स्वागत.
Thank you, thank you. खूप खूप धन्यवाद.
शुभम, सगळ्यात महत्त्वाचं असं की गेली 35 वर्ष, गेल्या 35 वर्षाच्या आधी खरं तर 35 वर्षांपूर्वी तुमच्या बाबांनी म्हणजे श्री संजयजींनी या संस्थेची स्थापना केली होती, ही गृहनिर्माण संस्था स्थापन केली होती आणि आता तुम्ही सुद्धा वडिलांच्या खांद्याला खांदा लावून या संस्थेचं काम पाहताय.
हां. हां. हं.
काय सांगाल याविषयी?
सगळ्यात आधी तर सांगेन की गौरीविनायक जर म्हणायचं झालं तर एक रिअल इस्टेट कंपनी म्हणजे गृहनिर्माण कंपनी असल्याआधी एक फॅमिली आहे. आमच्याकडे प्रत्येक गोष्ट कॉर्पोरेट लेवलवर होतेच, पण त्याआधी एक फॅमिली, घर गृहस्थी जसं असतं तर त्याचा मेन कन्सेप्ट असतो आहे की आम्ही घर गृहनिर्माण जे करतो तो आमचा मेन कन्सेप्ट आहे. त्याच्यामुळे म्हणून आमचं कंपनी पण एक फॅमिली आहे सगळ्यात आधी.
अच्छा, मला एक सांगा, आतापर्यंत हजारो ग्राहकांना तुम्ही त्यांच्या स्वप्नातलं घर दिलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या खिशाला परवडेल हे तुमचं वैशिष्ट्य आहे की तुमच्या घराच्या किमती या सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणाऱ्या अशा आहेत.
येस. येस. हो.
त्याविषयी काय सांगाल?
त्याविषयी असं सांगायचं झालं की माझे डॅड जे मेन ज्यांनी चालू केलं हे बिझनेस 35 years ago, Sanjay Gaikwad, Sanjay Ananta Gaikwad, तर त्यांचं असं होतं की त्यांनी गरिबीतून आणि खूप कष्टातून काही गोष्टी अशा बघितल्या की स्मॉलपासून की का तो घर घेऊ नाही शकत, एक सामान्य साधारण माणूस का असं घर नाही घेऊ शकत. आधी तसं कन्सेप्ट होतं की नाही, आपण म्हटलं की साधारण माणूस तर तो विचार करतो नाही आपण रेंटवरच राहूया, रेंटमध्ये आपलं ठीक आहे. तर ते विचार घेऊन त्या कन्सेप्टला घेऊन पुढे आले ते आणि मग त्यांनी असं एक बिझनेस चालू केलं कन्स्ट्रक्शनचं under the name of Gaurivinayak. आणि त्याचं मेन कन्सेप्टच होतं की बजेट फ्रेंडली, जे साधारण सामान्य व्यक्ती आहे त्यांच्यासाठी सुद्धा घर उपलब्ध असायला हवा, त्यांचाही एक खुशाल घर असायला हवा, त्यांची जी फॅमिली आहे त्याच्यात सुखरूप राहावी. आणि आता त्याच्यात जर फ्युचर सांगायचं झालं तर बरेचसे आम्ही चेंजेस केलेत. We are moving towards forward modern amenities, हे सगळं गौरीविनायक is looking. मी स्वतः एक आर्किटेक्ट आहे, so designing wise, planning wise ही खूप काही आम्ही चेंजेस केले आहेत आणि कस्टमर सॅटिस्फॅक्शन ज्याला म्हणतात तर ते बेस्ट 100च्या नियर 100%च्या क्लोज आम्ही कसं नेऊ शकतो ते पण बजेट कन्सिडरेशनमध्ये, हे आमचं मेन पॉईंट आहे आता.
अच्छा, सध्या तुमच्या गृहनिर्माण संस्थेकडे कुठले प्रोजेक्ट्स आहेत? या सध्या सुरू असलेल्या सगळ्या बांधकामांची जरा आम्हाला माहिती द्या.
हो, तर गौरीविनायक खूप व्हरायटीज देते इन्व्हेंटरीजमध्ये. जसं आमच्याकडे स्टुडिओ फ्लॅट्स पण आहेत जे सगळ्यात कमी बजेटचे आहेत आणि 1 BHK पण आहेत, 2 BHK सुद्धा आहेत, 3 BHK पण आहेत कंबाईन अँड 4 BHK पण आम्ही व्हरायटी प्रोव्हाइड करतो. Because considering modern amenities आणि कन्सिडरिंग the modern आता ज्या गोष्टी हव्या आहेत आताच्या लोकांना मार्केटमध्ये, तर आम्ही ते सगळे अवेलेबल करतो.
अच्छा, शुभम, मला एक सांगा, 35 वर्षांपूर्वी बाबांनी ही कंपनी सुरू केली.
येस.
खरं तर बांधकाम व्यवसायाला जे लागणारं साहित्य आहे ते सप्लायर म्हणून ते आधी सप्लायरच्या भूमिकेत होते आणि त्यानंतर त्यांनी स्वतः आपण सर्वसामान्यांना परवडणारी घरं मिळवून द्यावीत या उद्देशाने खरं तर गौरीविनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची स्थापना केली.
हो. येस. हो हो हो.
पण आता तुम्ही सुद्धा बाबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना मदत करताय किंवा सर्वसामान्यांना परवडेल अशी घरं तुम्ही देताय.
येस. हो.
खरं तर आता या साठी लागणारे जे कष्ट आहेत किंवा कंपनीला पुढे नेण्यासाठी लागणारे कष्ट आहेत ते तुम्ही देखील घेताय, त्याबद्दल काय सांगाल?
जी. हां. हो. आता ह्यावर मेन पॉईंट जर असं सांगायचं झालं सगळ्यात आधी, तर मी एक आर्किटेक्ट तर आहेच. तर प्लॅनिंग, डिझायनिंग हे तर एफिशियंट जर ह्या गोष्टी केल्या, म्हणजे ह्या कमी खर्चात जर केल्या, तर आम्ही कस्टमरला कमी खर्चात फ्लॅट देऊ शकतो. तर अजून कसं कमी खर्चात देऊ शकतो? तर हे बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन करून जे मी IIM लखनौमधून करतोय, तर तिकडे साहित्य किंवा पूर्ण ॲडमिनिस्ट्रेशन ह्या गोष्टी कशा सुसरीत चालल्या जातील हे बघितलं जातं. तर ह्या सगळ्यांचं घोळमेल करून, प्लॅनिंग करून त्या लेवलपर्यंत आम्ही बजेट जे आपलं कॉस्ट एक्सपेन्सेस सगळे जे असतात ते जेवढं आम्ही कमी करू तेवढं आम्ही बजेट फ्रेंडली देऊ शकतो होम्स. आणि आमचं तेच मेन कन्सेप्ट आहे आणि फ्युचर विजन पण तेच आहे.
अच्छा, आता गौरीविनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सला अनेक जण ओळखतात. कल्याण डोंबिवली भागात खूप नाव आहे या गृहनिर्माण संस्थेचं तुमच्या.
येस.
तर मला एक सांगा की आता तुम्ही बाबांच्या मदतीसाठी आलेला आहात, तर बाबांचा पर्स्पेक्टिव्ह आणि तुमचा पर्स्पेक्टिव्ह या सगळ्यात फरक आहे थोडाफार.
येस. हो हो.
पिढीतला फरक, आपण जनरेशन गॅप म्हणूया त्याला.
येस येस
तर याविषयी मला विचारायचं आहे की आता तुमचा हा फॅमिली ओन बिझनेस तुम्हाला पुढे न्यायचा आहे, तर त्या दृष्टीने तुम्ही काही प्लॅनिंग केलेलं आहे का?
येस. हो, बऱ्याचशा प्लॅनिंग आहेत. जसं सांगायला गेलं, सगळ्यात आधी मला श्रेय द्यायचं आहे की त्यांच्या डोक्यात तो थॉट आला आणि 6,500 ह्याहून जास्त लोकांचे आज घर खुशीने भरलेले आहेत. ती खूप मोठी गोष्ट आहे की मी त्यांच्याबद्दल ते प्राऊड फील करेन. पण राहिलं पुढचं जर सांगायचं की माझं जे विजन आहे ह्या गोष्टीला घेऊन की कसं फ्युचर एक्सपान्शन करायचं, जसं मी म्हटलं की मी एक डिग्री ही केलेली आहे IIM लखनौमधून त्या गोष्टीसाठी की बिझनेस कसं समजून घेणं, because जोपर्यंत आपण त्याला समजून घेत नाही तोपर्यंत आपण दुसऱ्याचाही फायदा नाही करून देऊ शकत.
खरं.
आणि मेन माझा मोटो तेच आहे की जेवढं जास्त मी समोरचे जे कस्टमर्स आहेत, कन्झ्युमर्स आहेत, त्यांचा फायदा करून देऊ शकतो, ते माझं विजन आहे. आणि असंच खूप सारे प्लॅनिंग्स आहेत, जसं फ्युचर टाउनशिप अँड ऑल. मी स्वतः आर्किटेक्ट आहे, सो मला डिझायनिंगचंच खूप स्कोप माहिती आहे आणि मी अजून शिकतोही आहे. तर टाउन प्लॅनिंग झालं, टावर प्लॅनिंग झालं, ट्रेडिशनल प्लॅनिंग झालं.
अच्छा.
तर हे ट्रेडिशनल प्लॅनिंगमध्ये आपण बजेट फ्रेंडली होम्स कसे काढू शकतो की किमान कमी खर्चात, कमी कॉस्ट एक्सपेन्सेसमध्ये, कारण की तेच इम्पॉर्टंट आहे. ते जेव्हा कॉस्ट एक्सपेन्स मॅनेजमेंट होणार सगळं, तर मी कमी खर्चात लोकांना घरं देऊ शकतो.
अच्छा, शुभम, खरं तर तुमची ही जी गृहनिर्माण संस्था आहे त्याबरोबरच बऱ्याच अशा इतर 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 बिल्डर्ससुद्धा आहेत.
येस, हां,
मला म्हणायचं हे आहे की मार्केट खूप मोठं आहे, त्यात कॉम्पिटिशन पण खूप आहेत, कॉम्पिटिटर्स पण खूप आहेत.
मोठा आहे, कॉम्पिटिशन आहे. येस,
तर या सगळ्यात एका सर्वसामान्य माणसाला जर त्याच्या स्वप्नातलं स्मॉल बजेट घर हवं असेल तर खरं तर बाकीच्या कंपनीजसुद्धा खूप दावे करतात की आम्ही बजेट फ्रेंडली घरं देतो, खिशाला परवडेल असं घरं देतो.
हो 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 हो.
पण या सगळ्यात फक्त गौरीविनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची निवड का करावी सर्वसामान्यांनी?
सगळ्यात आधी जर सांगावं गेलं, जसं आम्ही म्हणतोय बजेट फ्रेंडली, तर नक्की काय बजेट फ्रेंडली? जेव्हा एक आम्ही म्हणतो की तुम्ही घेताय तो फ्लॅट खूप तुम्हाला बजेट फ्रेंडली, तर जे एक नॉर्मल साधारण व्यक्ती असेल जिथून आपण स्टार्ट करू शकतो 30,000 ते जर त्याचा 50,000 एक बेसिक महिन्याचा खर्च असेल, तर असं तुम्ही बघू शकता की रेंट जर घेतोय, if in कल्याण तो स्टे करतोय किंवा रेंट जर घेतोय, तर 10,000 ते 12,000 रेंट त्याला द्यावा लागतो एक बेसिक एम्युनिटीजसाठी राहायसाठी. Then why not की एक बेसिक आमचं जसं 1 BHK start होतं 32 लॅक्सपासून starting words and 2 BHK 50 lakhs starting. So considering 1 BHK आपण बघायला गेलं कॅल्क्युलेशन्स इयर वाईज जर 20 years or something, if you are going for a loan, house loan जर जातोय, तर 15,000 ते 20,000 EMI आहे, तर ते तेवढं त्याला बजेट फ्रेंडली कॅल्क्युलेशन वाईजसुद्धा आहे. तर तो आमचा मेन मोटो आहे. अँड that's where आम्ही खूप साऱ्या गोष्टी आहेत. आमचं मटेरियल जे असतं त्याची क्वालिटी टेस्टिंग आणि ऑल आम्ही इंजिनियर्स ठेवले आहेत ऑन साईट. आणि माझं एक टॅगलाईन आहे स्वतःचं आणि आमचं गौरी विनायकचंही आहे की तुम्ही कधीही येऊ शकता ऑन साईट आणि आमचं काम बघू शकता. हे आमचं सगळ्यात मोठं टॅगलाईन आहे. We are very transparent. आम्ही एकदम पारदर्शक आहे की आम्ही जे काम करतो, आमचं स्टीलपासनं, सिमेंटपासनं, ब्लॉक्सपासनं, प्लास्टरपासनं, वॉल पुट्टी झालं, पेंट्सपासनं, we all use a very good quality.
हं, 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 हं. नक्कीच. तर आपण आणखी शुभमजींकडनं जाणून घेणार आहोत गौरीविनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे आणखी भविष्यातले प्रोजेक्ट्स काय आहेत आणि या गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून एक निम्न मध्यमवर्गीय माणूस ते मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय माणूस स्वतःच्या घराचं स्वप्न, स्वप्नातलं घर कसं मिळवू शकतो हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आणखी काय प्रोजेक्ट्स आहेत त्यांचे ते सुद्धा पाहणार आहोत. मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया महाराष्ट्र कॉलिंगमध्ये.
Thank you.
ब्रेकनंतर आपलं स्वागत. आपल्यासोबत आहेत शुभम गायकवाड. शुभमजी, मला एक सांगा, तुमच्या कंपनीच्या इन्व्हेंटरीजबद्दल काय सांगाल आणि विशेषतः 1 BHK आणि 2 BHK, खरं तर 2 BHK घेण्याकडे आता जास्त भर आहे लोकांचा, तर त्याविषयी काय सांगाल, याचे दर काय आहेत?
हो, ओके. बिझनेसमध्ये म्हटलं की व्हरायटी लागते आजकाल आणि मॉडर्न लाईफ, मॉडर्न एम्युनिटीजसुद्धा हव्यात, तर त्यासोबत व्हरायटी असणं खूप महत्त्वाचं आहे. सो गौरीविनायक बरीचशी व्हरायटी प्रोव्हाइड करते त्यांच्या कस्टमर्सला. आमची स्टार्टिंग आहेत स्टुडिओ अपार्टमेंट्स आहेत आपल्याकडे, 1 BHK आहेत, 2 BHK आहेत, 3 BHK combined आहेत आणि 4 BHK also we provide.
म्हणायचं झालं प्राइसिंग वाईज 1 BHK आणि 2 BHK, 1 BHK Gauri विनायकमध्ये starts होतात फक्त आणि फक्त 32 लॅक्सपासनं आणि 2 BHK 50 लॅक्सपासनं.
हं, हं, हं.
तर जे बजेट फ्रेंडली आम्ही म्हणतोय, तर ही जी प्राईज आहे ती खिशाला, एक साधारण माणसाच्या खिशाला परवडणारी आहे.
हं.
आणि आमचे सगळे जे प्रोजेक्ट्स आहेत ते रेरा कंप्लायंट असतात, ऑल टुगेदर प्रोजेक्ट्स.
हं, हं.
आणि आमचे जे अम्युनिटीज आहेत ते मॉडर्न अम्युनिटीज आम्ही देतो.
हं, हं, हं. अच्छा, शुभम, मला एक सांगा, सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारी अशी घरं, मग भले ती व्यक्ती निम्न मध्यमवर्गीय असो किंवा मध्यमवर्गीय असो किंवा उच्च मध्यमवर्गीय असो, या सगळ्यांच्या खिशाला परवडणारी अशी घरं देताना तुमच्या बांधकामाची क्वालिटी जपणं ते सुद्धा महत्त्वाचं आहे.
हो. हां. हो.
तर या क्वालिटी कंट्रोलविषयी किंवा क्वालिटी चेक तुम्ही कसं करता?
हां. क्वालिटी चेकमध्ये बऱ्याच फेज वाईज आहे. ह्याच्यात हायरार्की असते. हायरार्की म्हटलं की इंजिनियर्स असतात सर आणि त्यांच्यावरती सगळ्यात मेन माझं सुपरविजन असतो, कारण की मी स्वतः आर्किटेक्ट आहे, माझा स्वतःचा बिझनेस आहे. मी एक इमॅजिन नाही, मी स्वतः त्यात राहतो आणि असं विचार करतो की माझ्याच त्याच घरी मी राहायला जातोय.
हं, हं.
तर म्हटलं असं जेव्हा येतं तर क्वालिटीचा आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज नाही करत. Overall day to day supervision असतो, त्याच्यानंतर पूर्ण कॅल्क्युलेशन्स असतात, खूप काही गोष्टी असतात. पण थोडक्यात म्हणायचं झालं की सुपरविजन आम्ही पूर्ण क्वालिटी लेवलपासून करतो. स्टीलपासून, सिमेंट, ब्लॉक्स, प्लास्टर झालं, वॉलपुट्टी झालं, त्याच्यानंतर पेंट झालं, एक्सटेरियर पेंट झाले, ते सगळं असतं.
हं, हं.
आणि म्हटलं की 35 वर्ष जर झालेत तर हे because of that only की आम्ही बजेट फ्रेंडली विथ क्वालिटी देते.
हं, हं, हं.
तर हे टॅगलाईन टाईप आहे.
अच्छा, किती महत्त्वाचं आहे योग्य त्या बांधकाम साहित्याची निवड करणं? कारण मला वाटतं तुमचे वडील ते सुद्धा सप्लायर होते, बांधकाम क्षेत्रातले साहित्याचे सप्लायर होते.
हो. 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 हो.
तर मग त्यांचा अनुभव कुठेतरी तुम्हाला इथे कामाला येतो का?
हो. हो, हो. म्हणायचं झालं तर खूप खूप जास्त एक्सपिरियन्स मिळाला आहे मला. आणि मेन जे मी शिकलो आहे, जे मला वाटतं आपण थिअरीमध्ये किंवा बिझनेस चे जे कोर्स करतो तिथून नाही शिकू शकत, ते असतं की जे तिकडे राहायला जातात तर त्यांची जी खुशी असते, जी सॅटिस्फॅक्शन असतं की त्यांनी काही पैसे टाकून तो घर घेतलेलं असतं, काही म्हणजे ते त्यांच्यासाठी सगळंच असतं.
हं, हं.
तर ते पैसे टाकून जेव्हा घर घेतलेलं असतं तर सगळ्यात आधी कस्टमर सॅटिस्फॅक्शन हा जो मेन पॉईंट आहे तो मी त्यांच्याकडून शिकलो आहे.
हं, हं. हं, हं. अच्छा.
खूप इम्पॉर्टंट आहे.
अच्छा. आणखी एक की तुम्ही म्हणालात तुमच्या बाबांनी हा बिझनेस सुरू केला होता आणि आता 35 वर्ष झालेली आहेत आणि याचा पुढचा प्रोग्रेसर म्हणून तुम्ही किंवा पुढचा वारस म्हणून तुम्ही हा बिझनेस सांभाळताय आणि त्याच दृष्टीने तुम्ही आर्किटेक्टसुद्धा केलात आणि बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनसुद्धा शिकलात.
येस. येस. येस.
आता एक यंग किंवा एक तरुण व्यावसायिक म्हणून तुम्हाला काही ना काहीतरी विजन तुम्ही आखलं असेलच, तर त्याविषयी सांगा.
हो.
या गृहनिर्माण संस्थेला पुढे नेण्यासाठी तुम्ही आणखी कुठले कुठले बदल तुम्हाला करायचे आहेत, तुम्ही याबद्दल कधी डिस्कस केलं आहे बाबांबद्दल किंवा बाबांबरोबर डिस्कस केलं आहे काय तुम्ही साधारण त्यांना प्लॅन्स, किंवा बाबांनी विचारलं असेल की आणखी काय प्लॅन्स आहेत तुझे, सांग बरं, तर मग त्याविषयी काय सांगाल?
हो. हो, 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 हो. हो. हो, हो. आता जसं मार्केट खूप डायव्हर्स झालं आहे, खूप व्हरायटी आहे, खूप कॉम्पिटिशन आहे. जे आधी होतं, there was a great market, पण आता जे चेंजेस झाले तर मी त्यांना सांगतो, जे कस्टमर सॅटिस्फॅक्शन जे मी त्यांच्याकडून शिकलो आहे त्यासाठी आता काय रिक्वायरमेंट आहे ते सांगतो, की त्यांना प्राइझिंगमध्येही पाहिजे, बजेटही पाहिजे, स्ट्रॉंग क्वालिटीसुद्धा पाहिजे, पण त्यासोबत आता मॉडर्न एम्युनिटीजसुद्धा पाहिजेत. तर मॉडर्न एम्युनिटीज ह्या तीन गोष्टी ज्या आहेत, बजेट, त्याच्यानंतर क्वालिटी आणि मॉडर्न एम्युनिटीज, हे तिन्ही इन केस मिळून कसं फ्युचर जाऊ शकतो टाउनस्केपमध्ये, या 10 टावर एकसाथ आहेत, त्याची प्लॅनिंग कशी करू शकतो, हे सगळं आमचं डिस्कशन चालू असतं.
अच्छा, पण शुभम, हे काय असतं, जिथे मॉडर्न एम्युनिटीज येतात तर खर्चही साधारणतः वाढतो.
जी, जी.
तर मग ग्राहकांना खरं तर म्हणजे हे एक चॅलेंज असेल तुमच्यासाठी की ग्राहकांना त्यांच्या खिशाला परवडणारी घरं द्यायची आहेत, प्लस त्यांना मॉडर्न एम्युनिटीजसुद्धा हव्या आहेत, त्यांना सगळ्या सोयीसुविधा हव्या आहेत, आधुनिक सोयीसुविधा.
हो. हो. हो.
तर त्या दृष्टीने तुम्ही कसं हे सगळं गणित किंवा हे त्या बजेटच्या चौकटीत तुम्ही हे सगळं कसं बसवता?
नक्की, नक्की सांग. तर त्याचा ॲनालिसिस असतो. आपण जिओग्राफिकल ॲनालिसिससुद्धा करतो की लोकेशन कुठे आहे आणि बिल्डिंगचं काय स्ट्रक्चर आहे. G+10 आहे, 18 आहे. आमचे G+18चे सुद्धा प्रोजेक्ट चालू आहेत, 19 सुद्धा चालू आहेत. पण G+10 असेल तर तिकडे काय टाईप ऑफ कन्झ्युमर्स येणार आहेत, तर तिकडे आपण काय अम्युनिटीज दिले पाहिजेत जे त्यांनाही फिजिबल राहतील, त्यांचे पॉकेट फ्रेंडली राहतील आणि ते डे टू डेज यूज करू शकतात, अशा अम्युनिटीज आम्ही प्रोव्हाइड करतो.
अच्छा, आणखी एक गोष्ट महत्त्वाची अशी की जोपर्यंत ग्राहकाच्या हातात त्या घराचं पझेशन मिळत नाही, ग्राहकाला पझेशन मिळत नाही, तोपर्यंत बऱ्याचशा गृहनिर्माण मी आरोप नाही करत आहे, पण बऱ्याचशा गृहनिर्माण संस्थांकडनं सगळी इत्थंभूत काळजी घेतली जाते.
हो.
पण एकदा का पझेशन दिलं किंवा घराचं पझेशन ग्राहकाकडे गेलं की मग बऱ्याचशा पझेशन नंतरच्या पण बऱ्याचशा अडचणी येतात ग्राहकांना.
हो, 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 हो.
तर त्या दृष्टीने तुमची गृहनिर्माण संस्था काय पावलं उचलते, काय खरं तर कुठल्या प्रकारचं सहकार्य केलं जातं त्यांना पझेशन नंतर जर काही अडचणी आल्या तर?
हो, हो. गौरीविनायक जसं म्हटलं, ही फॅमिली आहे, तर तिकडे तुम्हाला प्रोसेसिंग काय न करता की हां आज तुम्ही कंप्लेंट केली आहे तर उद्या बघू, परवा बघू, तसं न करता आम्ही त्याला खूप प्रायोरिटीवर घेतो. जर कुठे काय असेल पार्टीला आफ्टर सेल्स आम्ही ॲन्युअल मेंटेनन्ससुद्धा देतो 5 इयर्सचं. त्यानंतर लिफ्ट जे आहे त्याचं 2 इयर्सपर्यंत मेंटेनन्स आम्ही त्याच्यात कन्क्लूड करतो. ते ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप इम्पॉर्टंट असतात, because flat घेतोय तो तर त्याचा तिकडे घर तो म्हणजे राहायला येतोय तिकडे, तर तिकडे त्याला त्रास नाही झाला पाहिजे, हे गौरी विनायकचं खूप इम्पॉर्टंट हे आहे.
हं, हं. अच्छा, मगाशी तुम्ही उल्लेख केलात की आता या व्यवसायाचा पुढचा टप्पा म्हणून तुम्हाला फक्त घरं नाही तर ग्राहकांना मॉडर्न एम्युनिटीजसुद्धा द्यायच्यात.
येस.
तर तुमच्या प्रकल्पांमध्ये आता कुठल्या प्रकारच्या मॉडर्न एम्युनिटीजचा समावेश असणार आहे, त्याबद्दल सुद्धा जरा आम्हाला कल्पना द्या.
हो, ओके. आता आमचं एक रिसेंट प्रोजेक्ट चालू आहे, शुभम मोनोलिथ नाव आहे त्याचं, शुभम मोनोलिथ.
हं. हं.
तर त्याच्यात G+16चे 3 टावर्स आहेत, G+18चं एक टावर आहे आणि त्याच्यामध्ये we have considered landscape also.
हं. हं, हं. हं, हं.
तर लँडस्केपमध्ये जसं म्हणायला गेलं, एक घर जर असेल त्याच्यात ओल्ड एज जे असतात त्यांच्यासाठी आम्ही सिटिंग गार्डन दिलं आहे, चांगली स्पेस विथ गझिबो दिला आहे.
हं, हं.
आणि मोस्टली आपण म्हणतो की घरातले चिमुकले जे असतात ते फ्री असतात, तर त्यांच्यासाठी अम्युनिटीज म्हणून आम्ही children playground with slides and all swings असं म्हणजे झोका वगैरे ते दिलं आहे आम्ही.
हं, हं. हं, हं.
आणि ओपन टॅरेस जिम पण दिली आहे आणि स्पोर्ट्स अम्युनिटीज दिलेत, स्पोर्ट्स इंडोर गेम्स अम्युनिटीज दिलेत, लॅविश एंट्रन्स लॉबीज दिलेत.
हं, हं. हं, हं.
आणि त्यासोबत मेन आम्ही क्वालिटी देतो विथ बजेट फ्रेंडली.
अच्छा, बजेट फ्रेंडली असण्याचा हा जो मुद्दा आहे, मुळात बांधकाम क्षेत्रात काम करणं किंवा एक गृहनिर्माण कंपनी चालवणं, बांधकाम कंपनी चालवणं ही सोपी गोष्ट नाही आहे.
हां, येस,
खूप कष्ट लागतात त्याला, खूप एफर्ट्स लागतात, मोठी टीम असते.
कष्ट लागतात.
तर या सगळ्यात गौरी विनायकचा जो स्टाफ आहे त्या स्टाफविषयी काय सांगाल?
हो, स्टाफचं म्हणायला गेलं तर खूप कॉपरेटिव्ह आहे. जसं आमचं कन्सेप्टच आहे, एक फॅमिली आहे, तर सगळं जे स्टाफ आहे म्हणतो आपण कॉर्पोरेट लेवलला असाइन केलेलं असतं की हे हेच काम करणार, पण तिकडे असं नाही आहे. खूप you will get friendliness आणि फॅमिली टाईप आहे. आणि that is what म्हणजे ती जी गोष्ट आहे ती गौरी विनायकला खूप स्मूथ वर्किंग बनवते.
तर आपण पाहिलं की जर तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर साकारायचं असेल किंवा तुम्ही कोणत्याही इन्कम ग्रुपमधल्या असाल, निम्न मध्यमवर्गीय, मध्यमवर्गीय किंवा उच्च मध्यमवर्गीय, आणि तुम्हाला स्वतःच्या खिशाला परवडणारं असं घर हवं असेल तर तुम्ही Gauri Vinayak builders and developers या गृहनिर्माण संस्थेकडे जाऊ शकता. तुमच्या खिशाला परवडतील आणि तुम्हाला आवडतील असं तुमच्या स्वप्नाची घरं, अशी तुमच्या स्वप्नातली घरं तुम्हाला या गृहनिर्माण संस्थेतर्फे दिली जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आताचा जमाना जो आहे तो आधुनिकतेचा आहे, मॉडर्न युग आपण म्हणता येईल आताच्या युगाला. तर याच्याच दृष्टीने आणखी मॉडर्न एम्युनिटीजच्या तुम्ही शोधात असाल तर त्यासुद्धा तुम्हाला या गृहनिर्माण संस्थेकडनं तयार करण्यात आलेल्या विविध गृहप्रकल्पांमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. शुभम, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
Thank you, thank you, thank you so much.
यानंतर आपण महाराष्ट्र कॉलिंगमध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.